नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय गोड बातमी आहे. ज्या विद्यार्थ्यांचं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं विद्यावेतन बाकी होतं त्या विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची टॅब आता सुरू झालेला आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं विद्यावेतन हे काढायचं बाकी राहिलं असेल किंवा काही जणांची अटेंडन्स अपलोड झालेली नसेल किंवा आस्थापनेने अपलोड केली नसेल, कोणत्याही कारणामुळे जर काही असं झालं असेल तर आता तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. काय करायचं आहे तुम्हाला की तुमची जी अटेंडन्स आहे तर ती आता अपलोड करता येणं शक्य होणार आहे. अशा संदर्भाचा मेसेज जवळपास सर्व जिल्ह्यांच्या ग्रुपवरती आलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचं जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचं विद्यावेतन काढायचं बाकी असेल त्यांनी त्या महिन्याचं हजेरी पत्रक हे आता ऑनलाईन अपलोड करायचं आहे. जर समजा ऑनलाईन पद्धतीने तुमच्या आस्थापनेला अपलोड करता आलं नाही तर ते हजेरी पत्रक तुम्ही जिल्हा कौशल्य विभागाला सुद्धा पाठवू शकता. आणि हे करण्याची शेवटची तारीख ही 31 तारीख आहे. या महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत अर्थातच 31 ऑक्टोबरपर्यंतच ही अटेंडन्स तुम्हाला अपलोड करता येणार आहे. यानंतर जर समजा कोणाला अटेंडन्स अपलोड करायचं काम पडलं तर यानंतर टॅब सुरू होणार नाही आहे. त्यामुळं आता ही सुवर्ण संधी आहे. तुम्ही जी अटेंडन्स भरायची राहिली असेल तर ती आवर्जून भरून घ्या. यानंतर तुम्हाला टॅब उपलब्ध होणार नाही म्हणजे नाही. ठीक आहे. हा मेसेज ज्या ज्या विद्यार्थ्यांनी तो टॅब भरलेला नसेल किंवा हजेरी अपलोड केलेली नसेल त्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. खूप खूप धन्यवाद.